सर, शेवट एवढाच सांगू म्हणेल मी की ज्या पद्धतीने ऊसतोड महिला कामगारांचा प्रश्न इथे उपस्थित होतो, आकडेवारी किंवा त्याबद्दलची सत्यता मी सांगत नाही, कारण आपण सगळे सुज्ञ आहात, आपणा सगळ्यांना हे माहितीच आहे. बीड जिल्हा त्या बाबतीत नेहमीच पुढे आहेच. बस एवढंच सांगेल, स्वच्छ पाण्याच्या सुविधा, आरोग्याच्या सुविधा, हिरकणी कक्ष जागोजागी आहे. फडामध्ये कुठे आहे हिरकणी कक्ष? शौचालयाच्या सुविधा जागोजागी आहेत, तिथे कुठे आहे? मग उघड्यावरच ह्या सगळ्या विधी करायच्या तर मग आपसुकच कुठेतरी पोटाचे आजार होतात, वेगवेगळ्या लैंगिक समस्या त्यांना अनुभवाव्या लागतात. पण ह्या सांगायच्या कोणाला म्हणून त्या दाबल्या जातात. पर्यायाने म्हातारपणापर्यंत फक्त सहन करायचं आणि म्हातारपणी कुठल्या तरी एका आजाराला बळी पडून मृत्यूची वाट पाहायची. हे सत्य विदारक आहे मैत्रिणींनो, मित्रांनो, आपल्या ऊसतोड महिला कामगारांचं. याची जाणीव कारखानदारांना आणि मुकादमांना असावी आणि शासनाला असावी हीच इथे विनंती करते. विविध भागातून आपल्याकडे लोक आलेले आहेत इथे मान्यवर, त्यांनी कुठेतरी हा प्रश्न तिथपर्यंत मांडावा तर खऱ्या अर्थाने आजच्या साहित्य संमेलनाचा हेतू साध्य होईल असं मला मनोमन वाटतं. आपण सर्वांनी माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.